का जिजाऊ संस्था आली राजकारणात? गेली सोळा वर्ष आपल्या समाजाला उत्तम आरोग्य व्यवस्था, विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सैन्य पोलीस भरती केंद्र, महिला सक्षमीकरण व शेती मार्गदर्शन असे अनेक उपक्रम कुठलीही देणगी न घेता स्वतःच्या व्यवसायातून आलेल्या पैशातून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे चालवत आहे. जात धर्म न पाहता हा समाज माझा आहे, या समाजातील प्रत्येक जण माझ्या कुटुंबातील सदस्य आहे, हा दृष्टिकोन त्यामागे आहे. माझे बांधव जर कष्टात जीवन जगत असतील तर मला जगण्याचा अधिकार नाही या भावनेतून संपत्ती संग्रहित न करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी काम करत आहे. राजकारण हे समाजसेवेचे सर्वात मोठे साधन आहे, पण राजकीय व्यवस्था ही गरिबांना गरीब आणि श्रीमंतांना आणखी श्रीमंत करण्यात लागलेली आहे. स्थानिकांचे हक्क दाबले जात आहेत व आपल्या पात्र लोकांना डावलून टक्केवारीसाठी परप्रांतीय लोकांना कामे दिली जात आहेत. कामाचे पैसे टक्केवारीत गेल्यामुळे आपल्याला सगळीकडे निकृष्ट दर्जाच्या सोयीसुविधा बघायला मिळत आहेत. अशा वेळी फक्त आपण छत्रपती शिवरायांचे नाव घ्यायचे का? त्यांच्या विचारांवर चालणारे राज्य सुद्धा येत्या निवडणुकीत विधानसभेमध्ये चांगले लोकप्रतिनिधी पाठवून तयार करायचे, हा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे. मायबाप मतदार, आम्ही काय करावे? निवडणुका लढवून ही भ्रष्ट व्यवस्था उलटून टाकावी की फक्त जनतेवरील अत्याचार बघत बसावा? आपलाच निलेश भगवान सांबरे.